महिला कुस्तीगीर आपण तयारी करून या.
गुडाची काय म्हणता माहिती आहे, ती बाई आली तसं त्या पोरांनी.
आरव पाटील जोडदार आला का?
ते काय सांगितलं नाही.
देविका पाटील तेऊरवाडी, सोनाली धुळेवाडी.
जय हनुमान संस्थेचे चेअरमन आणि संचालक मंडळ कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे. रणजितदादा दूध संस्थेचे चेअरमन आणि संचालक मंडळ, कोवाड विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे.
ए कुस्तीकडे बघ, कुस्तीकडे बघ, वर बघू नको, पोरांच्याकडे बघायचं.
मानाचे फेटे बांधून घ्यायचे आहेत. आपलं खूप खूप स्वागत.
आरोही पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील तेऊरवाडी आपण तयार होऊन या. महिला कुस्तीगीर.
माननीय सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य ग्रामपंचायत कोवाड यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी रोख रक्कम 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. या तालीम संघाच्या वतीने, बलभीम व्यायाम मंडळाच्या वतीने आणि कोवाड ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आपलं अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद. पैलवान 10 नंबर पासून पुढचे 15 पासून आपण चला तयार. ओंकार हा ओंकार तुर्केवाडी आपला पास घ्यायचा आहे. पार्थ पाटील इस्कोर्ली
मान्य मंडळाचे उपाध्यक्ष रामा आंद्रे हे गेट जवळ पास वाटप करत आहेत.
आपला पास घ्या.
पैलवानांना विनंती की आपण गेट जवळ पास आपले दिले जात आहेत.
हा
रामा आंद्रे यांना भेटा. ओमकार तुर्केवाडे आपण पास तिथे घ्यायचा, स्वीकारायचा आहे.
चला. आणि पहलवान शंकर तीर्थकुंडे, आकाश पुजारी, गणपती दाटे, ओंकार सुतार, मुबारक मुल्ला, विनायक दिंडे तयार रहा. आता आरव पाटील पांढऱ्या लंगेचे पोरगा निटूरचा दत्ता पटलाचा चिरंजीव लढते कसं बघा. जाईल तिथं मैदान गाजवतो.
20 पर्यंत सगळे पास
ही निटूरची पोरा दिसायला बारके पण वाघाची बछडी आहे. लढण्यात धमक आहे.
माननीय श्री कल्लापन्ना सतुराम भोगन, माननीय श्री कल्लापन्ना सतुराम भोगन माजी जिल्हा परिषद सदस्य कोल्हापूर यांच्या वतीने रोख रक्कम 11,000 रुपये, रोख रक्कम 11,000 रुपयाची देणगी तालीम संघाला मिळाली आहे.
आहे का? हो,
तालीम संघाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार.
सोड की रे नारायणला, सोड की आणि काय
धन्यवाद. झाली आरव पाटील निटूरचं पोरगा.
तेवढ्या पाच दुसऱ्याच्या बघता
अबब माननीय शिवाजी धोंडीबा जाधव,
तिथे दाखवायचं असतं रे.
माजी उपसरपंच कोवाड यांनी कृपया आखाड्याकडे यायचं आहे. त्याचबरोबर अबब महादेव नरसो आडाव यांनी देखील
हात
पांडुरंग लक्ष्मण जाधव,
वेदांत शिंदे तुळशीवाडीचा हात वरती आणि
शिवाजी धोंडीबा जाधव, महादेव नरसो आडाव,
नंबर किती आलेला आहे तो?
जाधव, महादेव
नंबर नंबर वस्ताद, त्या कुस्तीचा नंबर द्यावं. परस्पर असे लावून इथे नंबर द्या. किती नंबर आहे तो कसं करणार? बरोबर ना? हा, 35 नंबर
एक
सावंत
एक
आणि तो केळीचा.
21 नंबरच्या कुस्त्यापर्यंत सर्वांनी पास स्वीकारायचा आहे. 21 नंबरच्या कुस्त्यापासून जेवढ्या पुढच्या आहेत त्या सर्वांनी पास स्वीकारायचा आहे.
नाही नाही, सगळ्या पैलवानांनी पाच ताब्यात घ्या. शाबास. नंबर किती आहे तो? किती नंबर? 31. 31, 31 नंबरचा मुन्ना केळवाडीचा. शाबास. लक्ष्मण मेंगळेचा पट्टा विजय झाला. इकडच्या बाजूला संपूर्ण कुस्तीमध्ये वेदांत शिंदे तुळशीवाडीचा पोरगा विजय झाला. शाबास. पहिल्या कुस्तीने आठ पहिल्यांदा पाच लावा. कुस्ती करायची तर पाच द्या. आखाडा खाली कुस्ती पहिला खेळावरती या.
आखाडा खाली राहतोय, खंड पडू देऊ नका. पास घेतलेले पैलवान 15 नंबर पासून पुढचे आपण नाही आला कुस्ती कॅन्सल होणार.
जय हनुमान दूध संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे. रणजित दादा दूध संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आपण आखाड्याकडे यायचं आहे. महिला विकास सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आपण आखाड्याकडे यायचं आहे.
महिला कुस्तीगीर सृष्टी पाटील आणि प्रगती पाटील, चला आखाड्यावरती या. सर्व महिला कुस्तीगीर देविका पाटील तेरवाडी, सोनाली पाटील देववाडी, आरोही पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील तेरवाडी आखाड्यावरती या. आणि रिद्धी राव पाटील, सोनाली पाटील गुरुवाडी आपण तयार राहा. महिला कुस्तीगीर आखाड्यावरती या. महिला कुस्तीगीर चला आखाड्यावरती या. शुभम भगवान प्रणव खादरवाडी, नंबर 30 सचिन मल्ले, श्रीराम शिंगारी,
गणपती दाते
सचिन मल्ले आपला जोडला आलेला आहे.
आणि
चला लवकर.
तुर्केवाडी आपण आला असाल तर पासच्या ठिकाणी तुमची गरज आहे. गणपती दाते आणि ओंकार तुर्केवाडी, पैलवान गणपती दाते आणि ओंकार तुर्केवाडी आपण पास येऊन ठिकठिकाणी थांबायचा, भेटायचा.
पिलाजी साहेब आपल्या महिला कुस्तीगीर तयार करून आणा. शुभम भगवान कोणार, प्रणव खादरवाडी, चला आपली लढत आता होणार या. सचिन मल्ले आपला जोडला आलेला आहे.